हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlog तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आणि खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते, कारण गावचेकलाही ब्लॉग होते तर ते टाकत होते, त्याच्यामुळे उशिरा सुरुवात केली, म्हणजे आज बनवते ब्लॉग. सॉरी. तर मी आणि हे म्हणजे मी यांच्यासोबत जरा बाहेर चालले, बँकेमध्ये चालले, थोडंसं काम आहे त्याच्यामुळे. तर सकाळपासून जायचं जायचं अं, इतका वेळ झाला, दुपार झाली अक्षरशः. तर मुलं शाळेत गेलेले, त्यांना बोलले, हे बोललेले मला लवकर आवर, पण घरचं आवरता आवरता टाइम लागला. आणि विशेष म्हणजे आज आमच्याकडे पाणी नाही आलेलं, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला, पाणीच नाही आहे बिलकुल. तर अं, त्याच्यामुळे आवरायला पण नाही भेटलं. पण आता मग आवरलं स्वतःचं आणि निघाले. तर अं, आता मी आहे ऑन the way रोडवरती, काय बघू शकताय गाड्या वगैरे येत आहेत. ठीक आहे, कुठं चाललो आपण? हा अहो पण एरिया एरिया मला माहित नाही कुठं चाललं, पण एवढंच की अं, मा- माझी जी बँक आहे ना, तर ते मानखुर्द साईडला, तर आम्ही तिकडे चाललो मानखुर्दला. हो, इकडे कसं दिसत ते काय आहे काय माहिती. इकडे तर ते रेल्वेचं बिल्डिंग कधी तरी असं, म्हणजे जास्त येत नाही ह्या साईडला, मी कधी तरी येत. तिथं ते छोटे छोटे असे गतिरोधक होते ना, तिथं असं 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 होतं, म्हणजे असं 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 असं. खूप दिवसानंतर चालले त्या बँकेत मी, खूप दिवस. मला वाटलं एक मोठी गाडी घेऊन येतील, बघते तर टू व्हीलर घेऊन आले. एवढं काही लांब नाही आहे, जवळच आहे, पण तसंच बघायला गेलं तर थोडंसं लांब आहे.
तन्मय आरोही पण येतील आता थोड्या वेळाने शाळेतून, त्यांच्या एक्झाम चालू झाल्यात. तर म्हणजे कालपासूनच एक्झाम चालू झाले, पण आजचा त्यांचा ड्रॉइंगचा पेपर होता. तर ड्रॉइंग रात्रीपासून ड्रॉइंगची तयारी करतात दोघं पण. आता गेले कोणते ड्रॉइंग काढून येतात काय माहिती, काहीतरी ड्रॉइंगला प्राईज वगैरे आहे असं बोलले ते, माहित नाही मग काय. ठीक आहे, चला भेटते पुढे आता ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ठीक आहे. बँकेत आलोय, ही बँक आहे आणि हे इकडे गाडी लावून आले. चला हम जाएंगे बँक. तर बँकेतले काम झालं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो तिथून आणि परत आम्ही जेवायला गेलो, थोडंसं खाल्लं आणि मुलांसाठी पार्सल घेतलं. झालं असं की सकाळी पाणी नाही आलं, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे काही केलेलं नाही, कारण पाणी बिलकुलच नाही घरामध्ये. आणि आता पण पाणी नाही, थोडंसं आहे, ते पण शेजाऱ्यांकडून घेतले, बाथरूमसाठी वगैरे लागतं म्हणून. मग थोडंसं पाणी आहे. आता संध्याकाळी सात वाजता पाणी येणार आहे. मग तो फरशी वगैरे पुसले, कारण फरशी नाही पुसले तर करमत नाही त्याच्यामुळे. तर संध्याकाळी भांडे वगैरे तसेच आहेत किचनवर, मी तुम्हाला गेल्यावर दाखवते. तर संध्याकाळी धुईल भांडे वगैरे पाणी आल्यावर आणि काहीतरी स्वयंपाक वगैरे संध्याकाळचा करेल. तर तन्मय आरोही शाळेतून आलेले असतील आता, तर मी गेल्यावर त्यांना जेवायला देते, कारण पार्सल घेतलंय मी. आणि आता आम्ही सध्या आहोत गणेश नगरला. तर आम्ही जाताना आता तुम्ही बोलाल बाईकवर होती, आता परत गाडीमध्ये. तर झालं असं की आम्ही जेवण वगैरे केलं आणि परत कॉलेजमध्ये गेलो. त्यांची मिटिंग आहे चार वाजता, तर ते बोलले गाडी घेऊन जायचं, म्हणून मग कॉलेजमध्ये गेलो, तिथून गाडी घेतली आणि परत मग आम्ही गाडीमध्ये घरी चाललो, असं झालं. आणि हे बेलपत्र मी कॉलेजमधून घेतले.
कारण तिथे बेलपत्राचं झाड आहे त्याच्यामुळे. अं, कारण इथून तर परत आमच्याकडे खाली वगैरे तर भेटत नाही. म्हणलं आले तिथं तर चला घेऊन जाऊया. ते आता लगेच मला सोडणार आहेत आणि परत जाणार आहेत. ठीक आहे, तर आता सध्या मी आहे गणेश नगरला आणि बघा ही बिल्डिंग किती मोठी दिसते ना. अशी इकडे इकडे काहीच नाही, सिंगलच एकच बिल्डिंग दिसते ती, एवढी मोठी दिसते. आणि बाजूला टावर आहे काहीतरी, टावरच आहे ना ती, ती टॉवर. आणि हे बाकीचे एकच बिल्डिंग आहे, बाकी बिल्डिंग नाही आजूबाजूला. ठीक आहे, चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जाते घरी. ओके.